आज ना मला मशीनवरती छानसा ड्रेस शिवायचा होता, तर मशीन पंधरा दिवसापासून बंद पडलेली होती, तर किती राडा झाला होता बघा इथं. तर जय श्री कृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथं ना मला एका साडीपासून ड्रेस शिवायचा होता आणि मशीन शिवायचं म्हणते तर तर त्याच्यावर सगळा दुकान मांडलेलाच होता. एवढं सामान साचलं होतं ना, आपण थोडंसं मशीनकडे दुर्लक्ष केलं का, आणि कोणतीही जागा असो, टेबल असो, कोणती मशीन असो, टेबलासारखी असलं का त्याच्यावर आपण ते स्टोरेज भरून ठेवतो असं सारखंच, आणि कोणती वस्तू घेतली त्याच्यावर ठेवली, कोणती वस्तू घेतली तसं सामान साचत असते, वेळोवेळी काढणंच कामाचं असते. मला आता कळाले बघा, खूप पंधरा दिवसापासून बंद होती म्हटल्यावर त्याच्यावर मी सगळंच ठेवून टाकलं होतं. तर इथं मी मशीनचं जे मशीनवरती सामान होतं ते सगळं साफ करून टाकलं. आणि जे आपलं वाईप्स असते ना छोट्या बाळाला पुसायचं, ते स वाईप्सचं पॅकेट मी माझ्याकडे असं ठेवतेच, आणि एवढं क्लीन निघतं ना ह्याच्यानं, काही पण पुसा तुम्ही, डब्बे आपले काच आणि आपले हे सळाका असतात ना असे म्हणजे विंडोचे, ते पण खूप छान निघून जातात आणि सगळं मी त्याच्याने साफ करत असते. तर इथं मी वाईप्सनं साफ करत होते सगळं, एकदम छान चकाचक निघून जाते त्या वाईप्सनं. तर आरसासुद्धा मी इथं याच्यानंच पुसून घेते आणि आरसा लावायला दुसरीकडे खिळा नव्हता म्हणून मी इथंच आरसा अडकला होता इथं बघा मस्त छान. आणि पडदा आड केला का आरसा झापून जातो, आपल्याला बघायचं असलं तर पडदा ओपन करायचा आणि बघायचा, आणि विंडो पण आहे. तर इथं सगळं माझं क्लीन झालेले होतं. तर चला साडी दाखवते तुम्हाला, ज्या साडीपासून मला ड्रेस शिवायचा आहे. तर ही आहे ती साडी, तर माझ्या आईची साडी आहे, जे आहेराला देतात ना तशी एकदम साधी आहे साडी, अशी काय नाही असं जास्त हायवी वगैरे, एकदम सिंपल आणि साधी आहे. तर अशा साड्या काय जास्त घालत नाहीत, म्हणून मी म्हटलं चला याचा उपयोग करून घेऊया आपण. तर याला तीन मीटर अस्तर आणून घेतलं होतं मी. तर इथं काय करते मी, इथं दोन्हीकडले काट काढते साडीचे, आणि मला फक्त मधलाच कलर यूज करायचा होता, काट काठ आणि त्याचा ब्लाऊज पीस मला वेगळा करायचा होता, कारण की मला एकाच डिझाईनचा आणि एकाच कलरचा ड्रेस शिवायचं होतं. तर कसं शिवते ते तुम्हाला समोर सांगतेच, चला. तर इथं मी दोन्ही कलरचे काटं म्हणजे पॅरोट ग्रीनमध्ये काटं होते आणि ब्लाऊज पण सेम तसाच होता, पण मधला कलर खूप सुंदर होता, असे फ्लावर्स होते मस्त आणि कलर पण लाईट होता, असा डार्क भडक नव्हता, खूप सुंदर साडी होती. तर या साडीपासून मला ड्रेस किती दिवसापासून इच्छा होत होती, पण काही शिवणं होतच नव्हतं. चला मग आज मुहूर्त लागला, शिवून घेऊया म्हटलं. तर मग इथं बघा दोन्ही साईडचे काटं वगैरे मी काढून घेत आहे. तर इथं आपल्या दोन्ही साईडचे काटं काढून रेडी आहेत. आणि इथं साईडला आपला पदराचा जो भाग असतो ना त्याला पण पांढरा पट्टा दिलेला होता, मी ते पण अलग करून घेत आहे इथं बघा. तर एकदा जर काम हाती घेतलं का ते लवकर होऊन जातं, पण पेंडिंग असलं का पेंडिंगच राहतो. तर इथं मला थ्री लेअरचा ड्रे ड्रेस शिवायचा होता, तो फ्रॉकच नसतो का लांब फ्रॉक थ्री लेअरचा, तर मला तशापैकी शिवायचा होता. तर मी इथं बघा त्याचे थ्री लेअर कट करून घेत आहे आणि प्रत्येकी लेअरची उंची अकरा इंच होती आणि रुंदी आपल्याप्रमाणे आपण घेऊ शकते. ह्या हे बघा ह्या पद्धतीचं मी थ्री लेअर कट करून घेतलेले आहे, वरचा लेअर आहे.
एक मीटरचा आणि दुसरा लेअर आहे रुंदीमध्ये दोन मीटर आणि तिसरा लेअर तीन मीटर, असे खूप सारा म्हणजे लेअर मी कट केलेली होते. बघा इथं माझं स्टिचिंगचं म्हणजे व्हिडिओ मी असं शूट करते, जे हे स्टँड असते ना ह्या स्टँडला लावते आणि खाली असं शूट होत असते. याला फोन लावलं का, आता सध्या माझ्या हातामध्ये आहे फोन. तुम्हाला माहीत आहे का माझा अजून एक चॅनल आहे स्टिचिंग विथ पद्मा म्हणून, मी त्याच्यावर व्हिडिओ टाकत असते असे, तर नक्की तुम्ही जाऊन बघा त्या चॅनलला, म्हणजे खूप छान छान आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगून सांगलेले आहे. हिंदी चॅनल आहे तो माझा, तर तुम्ही एकदा सर्च करून बघा स्टिचिंग विथ पद्मा म्हणून, तर तुम्हाला प्रत्येक प्रकारचे ड्रेस बघायला मिळतील. जास्त काय व्हिडिओज टाकले नाही मी त्याच्यामध्ये, फक्त पस्तीस काय छत्तीस व्हिडिओ टाकले, पण खूप छान एक, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तर इथं बघा सायंकाळची वेळ झाली होती आणि तर मला चहा पिवावा असं वाटला म्हणून मी इथं किचनमध्ये येऊन चहा ठेवले. ड्रेसचं काय आपलं होतच राहील म्हणून आद-, आधी चहा पिला आणि मला कुकर पण लावायचा होता डाळीचा, कारण की स्वयंपाकाला उशीर झाल्यावर नंतर खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी इकडे स्वयंपाक पण करत होते आणि तिकडे ड्रेस पण शिवत होतं. रियांचं इथं मध्ये मध्ये चाललेले होतं, मला उचलून घेऊन वर ठेव ओट्यावर, आणि मी काही करतो ओट्यावर बसूनच असतो. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला असे ड्रेस माझ्याकडून शिकून घ्यायचे असतील, तुम्हाला असे क्लासेस बघायला आवडत असतील तर मी फ्री क्लासेस घेऊन येईल तुमच्यासाठी आणि सांगण्याचा प्रयत्न करेल एकदम सोप्यातल्या सोप्या भाषेमध्ये. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी तुमच्यासाठी असे मराठीमध्ये सुद्धा व्हिडिओ घेऊन येईल. तर इथं बघा मायलेकराचं लाड सुरू आहे आणि अखेर येऊन बसला असतो ओट्यावर, त्याला असं मज्जा येते ओट्यावर येऊन बसायला. आणि इथं मी चहा ठेवला आणि गरमागरम चहा घेतला. चहा घेतला का असा फ्रेश वाटतो. तर इथं त्याचं काय लाडीगोडी चाललेली होती बाहेर जायचं मम्मी म्हणून, तर मी त्याला नको बोलत होते, कारण की आमच्या इकडं माकडं खूप असतात आणि त्याला सारखं बाहेर जायचं असते आणि ते मोठे मोठे मुलं खेळतात आणि तो छोटा आहे, तो मोठे मोठे मुलं काय करतात, माकडं आलं का घरात पळून जातात. तर याला आज बाहेर आता म्हणजे लवकर पळून येता येत नाही, त्याच्यामुळे मला भीती वाटते. जेव्हा मी बाहेर जाते ना तेव्हाच मी त्याला बाहेर काढत असते. तर इथं बघा एवढं लाड करत होता मला बाहेर जाण्यासाठी, मम्मी आपण बाहेर जाऊया म्हणून. त्याला बाहेर खेळायला खूप आवडतं, परंतु मला मध्ये काम होतं म्हणून मी त्याला बाहेर सोडत नव्हते. तर इथं बघा माझं सगळं झालं होतं आणि इथं परत मी आले, डाळ वगैरे लावले, अजून परत ड्रेस कट करायला म्हणजे शिवायला आले. कट झाला होता ड्रेस, असा तीन प्रकारे लेअर कट केला. तर जर तुम्हाला ह्याची डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर मी स्टिचिंग विथ पद्मा ह्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही बघा नक्की जाऊन. आणि खूप सोप्या पद्धतीने सांगलेले आहे, तुम्हाला समजेल असं. पण भाषा हिंदी आहे, काय नाही प्रत्येकाला हिंदी येऊन जाते. जर तुमची इच्छा असेलच तर मी माझ्या ह्या मराठी चॅनलवर पण एक दोन व्हिडिओज असे घेऊन येत जाईन. हे बघा इथं किती मस्त लेअर तयार झाला. आपलं आपलं ड्रेस असलं का आपल्याला तयार होईपर्यंत सुद्धा दम आवरत नाही, आपण <laughs> घालू घालू बघतो. तर इथं माझं तेच चाललेलं होतं. तर इथं पूर्ण ड्रेस शिवून तयार झालेला होता. तब्बल अडीच तासाची मेहनत लागली, म्हणजे असं तर दीड तासामध्ये होऊन जातं, परंतु मी इकडलं तिकडलं काम करत ह्या ड्रेस कंप्लीट करत होता. तर इथं बघा मी थोडीशी पप स्लीव्ह शिवलेले आहेत.
तर ह्या पद्धतीने शिवलेले आहे आणि इलास्टिक लावलेले आहे मध्ये आणि फिनिशिंग सुद्धा एवढी सुंदर आलेली होती ना, आपल्याला दुकानामध्ये घ्यायला गेलं तर खूप महाग भेटला असता हा ड्रेस. हा बघा, साध्या एकदम साध्या साडीपासून एवढा सुंदर ड्रेस तयार केलेला आहे. जर तुम्हाला असे नवनवीन ड्रेस शिकायचे असतील किंवा स्वतःचे ड्रेस स्वतः शिवायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे शेजारी बेल आयकॉनचं बटन असते ना ते पण दाबायला विसरू नका, कारण की जे काही माझे नवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर असा होता माझा आजचा म्हणजे vlog छोटूसा. कसा वाटला तुम्ही नक्की सांगा कमेंट करून आणि ड्रेस कसा वाटला नक्की सांगा. तर बघा किती फिनिशिंग सहित म्हणजे गळा वगैरे सगळं फिनिशिंग सहित आलेले आहे, कुठं असं साधं उचकत पण नाही एवढ्या फिनिशिंग सहित. जर तुम्हाला शिकायचं असेल तर मला कमेंट सांगा बरं का, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी असे व्हिडिओ घेऊन येईल, या या चॅनलवर सुद्धा मी सुरू करेल. जर तुम्हाला ब्लाऊज किंवा ड्रेस शिकायची इच्छा असेल, घरच्या घरी स्वतःचे पण शिवायची इच्छा असेल तर मी ते सुद्धा घेऊन येत जाईल. स्वतःचा स्वतः ब्लाऊज शिवणा शिवायला कोणाला आवडत नाही आता, आणि एवढ्या महागाईमध्ये एवढं शिलाई वाढली ना, स्वतःचं स्वतः शिवून घेतलेलं किती चांगलं असतं नाही का माझ्यासारखं. तर तुम्हाला पण माझ्यासारखं स्वतःचं स्वतः सगळं घरी काही शिवायचं असेल तर ड्रेस किंवा छोट्या मुलांचे फ्रॉक किंवा असे मोठे फ्रॉक्स, ब्लाऊज असे काही शिकायचं असेल तर नक्की.